गणेशोत्सव शांततेत, शिस्तीत आणि नियमबद्ध पार पडावा यासाठी सावंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चाळीस गणेश मंडळांचे अध्यक्ष व पोलीस पाटील यांची विशेष बैठक आज सालोड येथील सदानंद महाराज मठ येथे आयोजित करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे आणि प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार पंकज वाघोडे यांनी उपस्थितांना उत्सव काळातील कायद्याचं पालन, सुरक्षा उपाययोजना आणि नियमांचं महत्त्व याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलंय. डीजेच्या आवाजाची मर्यादा, विसर्जन मिरवणुकीतील शिस्त, ढोल ताशा वाद्यांच्या वाद्यांच्या वापरातील सुरक्षितता तसेच विविध शासकीय आदेशांचं पालन करण्याची गरज यावर त्यांनी विशेष भर दिलाय. बैठकीस प्रमुख अतिथी म्हणून ग्रामपंचायत सालोडचे उपसरपंच अमोल कन्नाके, पत्रकार संजीव वाघ, पोलीस पाटील महेश टेकाम व पोलीस अंमलदार प्रवीण शेंडे उपस्थित होते. सावंगी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व पोलीस पाटील व चाळीस गणेश मंडळांचे अध्यक्ष मोठ्या संख्येनं सहभागी झाले. उपस्थितांचे आभार पत्रकार संजीव वाघ यांनी मानले. बैठकीत उत्सव आनंददायी, सुरक्षित आणि शांततेत पार पाडण्यासाठी सर्व मंडळांनी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय.
पोलीस स्टेशन सावंगी मेघे, जिल्हा Wardha अंतर्गत एकूण चाळीस गणेश उत्सव मंडळांची आज सालोड येथे बैठक घेण्यात आलेली आहे. तसेच हा गणेश उत्सव शांततेत पार पाडण्याकरिता मंडळाच्या सर्व सदस्य, अध्यक्ष यांना माननीय वरिष्ठ यांच्याकडून तसेच विविध शासकीय विभागाकडून ज्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत त्याबाबत सर्वांना मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. तसेच हा उत्सव शांततेत कशा प्रकारे पार पडला जाईल याबाबतसुद्धा मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. सदरची सभा ही Wardha जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक Shri Anurag Jain I P S तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री सदाशिव वाघमारे व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रमोद मकेश्वर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सावंगी यांनी घेतलेली आहे. धन्यवाद.